प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरच महाराष्ट्र राज्य सरकारकडून देखील राज्यातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना राबवण्यात आलेली आहे. ही योजना गेल्या वर्षीपासून, एक वर्षापासून ही योजना शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र राज्य सरकार राबवत आहे. या योजनेमधून पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये इतके आर्थिक मानधन राज्य सरकार शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करत असते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच हा जे मानधन आहे हे 2-2 हजाराचा टप्पा करून 2 हजाराचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती टाकला जातो. आतापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 3 हप्ते हे शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. मागील 2 महिन्यापासून शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही चौथा हप्ता होता, या चौथ्या हप्त्याची तारीख ही जुलै महिन्यापर्यंतचीच होती. जुलै महिन्यापर्यंतच शेतकऱ्याच्या खात्यावरती हा 2000चा चौथा हप्ता जमा होण्याची अपेक्षा होती, परंतु आतापर्यंत देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती हा चौथा हप्ता जमा न झाल्यामुळे शेतकरी देखील संभ्रमामध्ये आहेत. शेतकऱ्याला काही प्रमाणामध्ये असे वाटत आहे की ही योजना सरकारने आता बंद केलेली आहे, परंतु असे नसून ही योजना चालू आहे. तर या योजनेचा जो काही हा हप्ता आहे हा शेतकऱ्याच्या खात्यावरती कधीपर्यंत जमा होऊ शकतो याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी संदीप चौधरी, आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा जो काही चौथा हप्ता आहे, या चौथ्या हप्त्यासाठी राज्यातील शेतकरी 2 महिन्यापासून वाट पाहून आहेत. जुलै महिन्यामध्येच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची अपेक्षा होती, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना हा हप्ता मिळालेला नाही. तर हा जो काही चौथा हप्ता आहे, जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी जे काही पात्र शेतकरी आहेत, अशा पात्र शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर आहे. म्हणजेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती हा चौथा हप्ता क्रेडिट केला जाऊ शकतो, कारण राज्य वित्त विभागाने हा हप्ता वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे येत्या 2-3 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा हप्ता क्रेडिट केला जाऊ शकतो. जास्तीत जास्त सोमवारपर्यंत तरी हा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. त्यासोबतच एक जे नवीन अपडेट मिळालेले आहे ते म्हणजे एखाद्या वेळेस शेतकऱ्याच्या खात्यावरती चौथा व पाचवा जो काय हप्ता आहे हा सोबतच वितरित होऊ शकतो, कारण आता 2 महिन्यामध्ये इलेक्शन सुरू होत आहेत, आचारसंहिता लागत आहे, त्यामुळे जो काही चौथा व पाचवा हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक सोबत जमा होण्याची शक्यता देखील दिसून येत आहे. परंतु 100% 2 ते 4 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जो काही 4था हप्ता आहे हा जमा होणार आहे. राज्य वित्त विभागाकडून यासाठी परमिशन मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.